तर आमच्या गावचा मेळा होता, जत्रा म्हणतात जत्रा. या दिवसात जत्रा असते मे महिन्यात. तेव्हा आमच्या गावी पूर्वी पिक्चर आला होता, मातीत मातीत नाव होतं त्या पिक्चरचं, काळ्या मातीत मातीत. त्याच्यात ना सूर्यकांत असतो आणि ती रंजना असते, दोघांची जोडी असते. तो पिक्चर आला होता पडद्यावर आणि असं अख्खा गाव लुटला पिक्चर बघायला. एवढा आवडला त्यांना पिक्चर गाववाल्यांना. पडद्यावरचं पिक्चर तेव्हा काय चार आठाने तिकीट असायची. पिक्चर बघायला गेलो आम्ही, आम्हाला लय आवडलं ते पिक्चर. कसं कशी कहाणी होती त्याची काय सांगायसारखं वाटत नाही, पण थोडीशी सांगते मी. रंजनाचं काम लय चांगलं आणि त्याच्यात अशोक सराफ पण असतो बरं का, आणि चंद्रकांत बी असतो त्या पिक्चरात. लय लोकांना आवडलं ते चंद्रकांत आणि रंजनाचं पिक्चरची स्टोरी. अक्षी गली गलीने माणसं चर्चा करायची की पिक्चर लय फकडी होता, फकडी होता पिक्चर. लोक गावाच्या पारावर बसून चर्चा करायची, गली गलीने चर्चा करायची. असं जत्रेत पिक्चर मागवला होता गाववाल्यांनी मुंबईवरून. मुंबईवरून मागवायचे. गावाला का तेव्हा लाईटी नव्हत्या, त्यांच्याच लाईटी, त्यांचाच पडदा, त्यांचाच प तंबू ठोकायचे आणि गाववाल्यां मागवायचे. जत्रेत पिक्चर ठेवायचे, तमाशा ठेवायचे, कुस्त्याचा फड असायचा, रात्री मेळा निघायचा, देवाची प पालखी निघायची. असं आमच्या गावाला असायची या महिन्यात चैती पुनवेला. आता पुन्हा होऊन गेली ना, त्या पुनवेला असायचा मेळा गावच्या देवाचा. लय मजा यायची त्या काळी. आम्ही लय खुश राहायचो, आम्हाला लय खुशी वाटायची. वर्षातून एकदाच खुशी वाटायची ना गावच्या जत्रेची. जत्रेसाठी आधीच सगळे तयारी करून ठेवायचे. पाहुणे रावळे यायचे, खाना पिना राशन सगळं दळून लाकूड फटं सगळं पाहुण्यांना काय कमी पडू नये म्हण. पाहुणे रावळी घर भरायचं. लय खुशीचा दिवस असायचं त्या काळी. जत्रा यायची तर लय चांगलं वाटायचं.